महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा ShivSena, सज्ज पुन्हा ShivSena, सज्ज पुन्हा ShivSena, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा ShivSena, सज्ज पुन्हा ShivSena. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले.
शिवसेनेचे मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत नवी Mumbai मध्ये शिवसेनेचा निर्धार मेळावा पार पडला. यावेळी नवी Mumbai तील 13 नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. तर खासदार नरेश म्हस्के, आमदार शरद सोनावणे, उपनेते विजय चौगुले, विजय नाहटा, जिल्हाप्रमुख किशोर पाटकर, द्वारकानाथ भोईर, मनोज शिंदे यांच्यासह अनेक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. तर किशोर पाटकर यांच्या नेतृत्वामध्ये वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये या मेळाव्याचे आयोजन केले असून असंख्य संख्येने कार्यकर्ते, शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले की नवी Mumbai तील घरांचे प्रश्न, सिडकोची घरे, फ्री होल्ड जमिनींचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध असून कंडोमिनियमचा प्रश्न सोडवण्यासाठी नगरविकास खात्यातून विशेष निधी दिला जाईल, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तर शिवसेनेकडून वाशी येथे आयोजित निर्धार मेळाव्यामध्ये ते बोलत होते. त्याचसोबत नवी Mumbai त शिवसेनेचे नगरसेवक 53 झाले आहेत. शिवसेनेत प्रवेश होत नाही असा एकही दिवस जात नाही. खऱ्या शिवसेनेवर लोकांचे प्रेम आणि विश्वास आहे. सगळ्या पक्षाचे लोक, सगळ्या भाषेचे लोक, इतर राज्यांतील लोक शिवसेनेत येत आहेत. या विश्वासाला कधीही तडा जाणार नाही. शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या नगरसेवकांच्या केसाला कोणी धक्का लावणार नाही, असा शब्द उपमुख्यमंत्री यांनी दिलेला आहे. आपण पाहूयात ते काय म्हणाले.
कामगार आहेत त्यांचाही निर्णय आपण त्याच्याही लक्ष घालू, त्याच्यामध्ये देखील आपण त्यांना न्याय देण्याचं काम आपण करू. आणि म्हणून जे जे आपल्याला करता येईल ते ते या ठिकाणी आपण करू. नवी Mumbai चं Airport आपलं होत आहे, ते देखील त्याचाही फायदा आपल्याला होणार आहे. बाकी मी सगळ्या डिटेलमध्ये जात नाही.
आहे ना, इथं आगरी कोळी समाज मोठ्या प्रमाणावर राहतो, मासेमारी करणारा. आजच आपल्या सरकारने मत्स्य व्यवसायाला कृषी उद्योगाचा दर्जा दिलेला आहे, त्याचाही फायदा होणार. शेवटी हे सरकार जे आहे हे सरकार आपल्या सगळ्यांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणून आपण जे जे आपल्याला करता येईल नव्या Mumbai साठी बरंच काही केलंय, आणखी काही अडचणी आहेत ते त्या सोडवू आपण. फक्त एवढंच सांगतो, तुम्ही सगळ्यांनी चिंता करण्याची आवश्यकता नाही. माझा इतिहास तुम्हाला माहीत आहे, एकदा शब्द दिला की पुन्हा मागे नाही, आणि एकदा ज्याच्या मागं उभा राहिला त्याच्या मागं खंबीरपणे उभं राहण्याचं काम हा एकनाथ शिंदे करतो. त्यामुळे आता आपण सगळे एका परिवारातले झालेलो आहोत. तुमचा प्रश्न तो माझा प्रश्न आहे, तुमची चिंता ती माझी चिंता आहे, तुमची समस्या ती माझी आहे. त्यामुळे आपण बिनधास्तपणे काम करा. आणि जाता जाता एवढंच सांगतो की ह्या सर्व कामांच्या जोरावर जेव्हा निवडणुका येतील, आता जे सरकारने शासनाने केलेल्या ज्या काही योजना आहेत, आता खासदार तुम्हाला इकडे, तुम्ही इकडे दररोज येता का? नाही, ठाण्यात तर काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे इकडे जास्ती लक्ष दिलं पाहिजे नव्या Mumbai मध्ये. आणि तुम्ही देताय, मी आढावा घेत असतो. शेवटी आपण लोकांना ॲक्सेसेबल असलो पाहिजे, अप्रोचेबल असलो पाहिजे. शेवटी लोक आपल्याकडे येतात, विश्वासाने येतात, त्यांचा विश्वास आपल्याला संपादन केलाच पाहिजे. आणि म्हणून ShivSena काय, बाळासाहेबांचं काय मंत्र आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण, त्याच्यावर आपण काम करतोय. आणि म्हणून मी जाता जाता एवढंच सांगतो, सगळ्यांना मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. कार्यक्रम चांगला केला आहे किशोर पाटकर, द्वारकानाथ, सगळ्यांना शुभेच्छा, सगळ्यांनाच. विजय आहेत आपले दोन विजय तिकडे आमच्या लाडक्या बहिणी, जिल्हा महिला, सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि जे राज्यभरामध्ये जे चित्र पाहतोय आपण, त्याचं प्रतिबिंब नव्या Mumbai त जास्त जोरात उमटलेलं दिसतंय. म्हणजे एकदम एवढे लोक आले ना, अजून काही लोक कुठे कुठे गेलेत लग्न बिग्नाला. त्यामुळे आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
आणि मी एवढंच सांगतो, पालिका निवडणुकीत वाढवू मतांचा स्ट्राईक, जसं आपला स्ट्राईक वाढवला ना आपण विधानसभेत, आणि पालिका निवडणुकीत वाढवू मतांचा स्ट्राईक आणि नवी Mumbai ची जनता शिवसेनेची करू पाईक. म्हणजे आपण जनतेचे पाईक आहोत, जनतेचे सेवक आहोत आणि म्हणून आपण सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतो, म्हणून लोक आपल्याकडे येतात. आपण सगळा प्रोटोकॉल बाजूला ठेवतो आणि लोकांना भेटतो. त्यामुळे एक आदर तुमच्याबद्दल, कार्यकर्त्यांच्याबद्दल, नेत्यांच्याबद्दल जो लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे, याचं कारण गेल्या 2.5 वर्षात आपण जे केलेलं काम आहे हे काम बोलतंय. यापुढे देखील, या पुढचा देखील काळ आपला रफ्तार जे आपला वेग आहे जो विकासाचा, तो असाच पुढे वाढत राहणार आहे आणि या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणार आहे. महाराष्ट्र नंबर 1 आहे, प्रत्येक गोष्टीत महाराष्ट्र नंबर 1 आहे. आणि म्हणून या आजच्या या निर्धार मेळाव्यानिमित्त एकच आपण निर्धार करू की गावागावात, घराघरात आणि वार्डा वार्डामध्ये प्रत्येकाच्या मनामनामध्ये ShivSena वाढवण्याचा निर्णय करू, ShivSena पुढे नेण्याचा निर्धार करू. एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करू पाहतायत. याच्या मागचं कारण एकमेव ते म्हणजे आपले एकनाथ शिंदे साहेब. रात्रंदिवस काम करणारा हा आपला नेता, गरिबांचं दुःख निवारण करणारा आपला नेता, तो कोण? तो जनतेचा नेता. तो कोण? तो जनतेचा नेता. तो बोलत नाही, तो करतो. तो बोलत नाही, तो करतो. सत्तेच्या खुर्च्या मोजत नाही, जनतेचा दरवाजा शोधतो. तो कोण? तो जनतेचा नेता.
ना दरबारी चाले, हे दरबारी राजकारण कधी करत नाहीत. ना दरबारी चाले ना गुप्त कटकारस्थान, ना दरबारी चाले ना गुप्त कटकारस्थान. तो फक्त कामात विश्वास ठेवतो, तो फक्त कामात विश्वास ठेवतो आणि तेच त्याचं राजकारण. विरोधक बोलतात, विरोधक बोलतात, हो ते बोलू द्या, कारण ज्या दिवशी शिंदे साहेब रस्त्यावर उतरतात, ज्या दिवशी शिंदे साहेब रस्त्यावर उतरतात त्या दिवशी अनेकांची बोलण्याची बॅटरीच उतरते, त्या दिवशी अनेकांची बोलण्याची बॅटरीच उतरते. तो मी म्हणतच नाही, तो मी म्हणत नाही, तो म्हणतो आपण. तो मी म्हणत नाही, तो म्हणतो आपण. तो सत्ता म्हणत नाही, तो म्हणतो सेवा. तो सत्ता म्हणत नाही, तो म्हणतो सेवा. रात्री 2 वाजता फोन केला तरी पुन्हा एकदा तो हो म्हणतो. रात्री 2 वाजता फोन केला तरी पुन्हा एकदा तो हो म्हणतो. कारण नेता नाही तो, कारण नेता नाही तो, तो आहे माणूस. कारण नेता नाही तो, तो आहे माणूस. तो आहे आपलाच एकनाथ शिंदे, तो आहे आपलाच एकनाथ शिंदे. असे आपले एकनाथ शिंदे साहेब या नवी Mumbai च्या विकासासाठी सातत्याने झटत आहेत. अनेक प्रश्न नवी Mumbai चे या ठिकाणी प्रलंबित आहेत साहेब. आपण म्हणत होतो Navi Mumbai, Navi Mumbai ही सोन्यासारखी Navi Mumbai आहे, परंतु साहेब गेले 10 महिने 11 महिने मी जेव्हा काम पाहतोय तेव्हा या नवी Mumbai मध्ये सुद्धा अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. ही Navi Mumbai हिचा विकास झाला तो आमच्या स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनींवरती. त्या जमिनी सिडको MIDC ताब्यात घेतल्या, परंतु आमच्या भूमिपुत्रांचा जो न्याय हक्क होता तो अद्यापपर्यंत त्या न्याय हक्क ज्या दिलेल्या शब्दाप्रमाणे अजूनही तो मिळालेला नाहीये. आणि साहेब आपण तो प्रश्न आता हातात घेतलेला आहे, उद्या त्यासाठी तुम्ही बैठक लावलेली आहे. ही माझी Navi Mumbai, गरीब घरातील आमचे माथाडी कामगार असतील, मध्यमवर्गीय रहिवासी असतील, हे या ठिकाणी राहायला आले, त्यांना LIG मध्ये छोटीशी असा एक चौथरा दिला, त्याच्यावरती त्यांनी घरं बांधली, घरातल्या लोकांची संख्या वाढली, त्यांनी डबल केलं आणि आता जुन्या मोडकळीस आलेल्या त्या जागा आहेत आणि त्यांना आता त्या ठिकाणी इमारत बांधायचे, परंतु त्यावेळी जशा जागा मिळाल्या तशा पद्धतीने बांधकाम झालं. आता सिडको असेल, महानगरपालिका साहेब नोटीस देत आहेत त्यांना, त्यांचा सुद्धा प्रश्न या नवी Mumbai चा मोठा प्रश्न म्हणून उभा राहिलेला आहे आणि त्या संदर्भात सुद्धा साहेब आपण उद्या बैठक लावलेली आहे. ही Navi Mumbai विकसित झाली, सिडकोनी त्यावेळी जागा दिल्या, गरीब माथाडी कामगार असतील, मध्यमवर्गीय अल्प गटातील लोक या ठिकाणी राहायला आली, मोठ्या मोठ्या सोसायट्या उभ्या राहिल्या आणि महानगरपालिका म्हणून त्यांना जी आपण सेवा द्यायला पाहिजे ते कंडोनियम म्हणजे काहीतरी हा विषय आहे आणि त्या कंडोनियमच्या अंतर्गत त्या ठिकाणी आज महानगरपालिका कुठलंही काम करत नाहीये. गरीब घरातील मंडळी आहेत, मोठी मोठी ड्रेनेजची कामं करायची आहेत, पाईपलाईनची कामं करायची आहेत, रस्त्यांची कामं करायची आहेत. गरीब घरातील लोक कुठून ही कामं करणार? कोणीतरी शासन पूर्वी फार आणि शिंदे साहेब आपण ती कामं करायला सुरुवात केली होती. साहेब आमची मागणी आहे या नागरिकांच्या मार्फत, आम्ही गरीब मंडळी आहेत, आपण नगरविकास खात्याचे मंत्री आहात आणि आपण हा विषय, हे सर्व विषय आपल्याला सोडवायचे आहेत. आणि आपण एक अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे, साहेबांचे जेव्हा विषय हे कानावर पडले, साहेबांनी उद्या दुपारी या विषयांवरती सिडको आणि सगळ्यांची बैठक त्या ठिकाणी लावलेली आहे आणि तो विषय त्यांनी हातात घेतलेला आहे. असे आपले एकनाथ शिंदे साहेब.
साहेब येत आहेत, वैभव साहेब येतात राष्ट्रवादीमधून. ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे सगळ्याच पक्षाची मंडळी या नव्या Mumbai मध्ये आपल्या पक्षामध्ये येत आहेत आणि त्याचं एकमेव कारण मी सांगितलं तसं शिंदे साहेबांची कार्यकर्त्यांच्या प्रती असलेली आस्था आणि खरी ShivSena जी आहे या नव्या Mumbai मधली ही कोण आहे हे आपल्या सगळ्यांना दिसून आलेलं आहे. आणि आता उबाठामध्ये कुणी, मी नेहमी असं म्हणतो की शिल्लक सेना म्हणायचो त्यांना, आता शिल्लक सेना पण नाही, आता शून्य सेना राहिलेली आहे. तुम्ही कालची पत्रकार परिषद बघितली असेल, जी मंडळी टीका टिप्पणी करत होती त्यांच्या मागे एकही मनुष्य नाही याची आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. आणि ही सगळी तुम्ही मंडळी आपल्याबरोबर येत आहेत हे बघितल्यानंतर ताबडतोब घाई गडबडीमध्ये पदाधिकाऱ्यांची नावं जाहीर केली. त्याच्यातलेही पदाधिकारी सर येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये आपल्याकडे आलेले असतील, त्यामुळं कोणी तिकडे राहणार नाहीये. याशिवाय इतर पक्षाचे जे लोक आहेत त्यांची नावं घेणं या ठिकाणी उचित होणार नाही. ते देखील शिंदे साहेबांचं मार्गदर्शन एकदा मिळाल्यानंतर आपल्या पक्षामध्ये येतील. आणि शिवसेनेमध्ये जवळजवळ सर आत्तापर्यंत 50 एक नगरसेवक झालेले आहेत. हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने खूप, राजकीय दृष्टीने खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
आज किशोर तुम्ही असेल, खासदार साहेब असतील, अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपण सगळ्यांनी केलेला आहे आणि सगळ्याचा उत्साह त्याचा आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतो आहे. शिंदे साहेबांमुळेच हे सगळं महाराष्ट्रामध्ये घडत आहे याची आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. म्हणजे जनतेला जे जे पाहिजे, जनतेला ज्याची ज्याची गरज आहे, ज्याच्यामुळं जनतेचं जीवनमान सुखी होईल, असे सगळे निर्णय साहेबांनी मुख्यमंत्री असताना घेतल्यामुळेच महाराष्ट्रामध्ये युतीची सत्ता येऊ शकली. ही सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्याला हे मान्य करावं लागेल की आपण सपाटून मार खाल्ला होता आणि त्या 5 महिन्यामध्ये शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या नेतृत्वाखालच्या सगळ्या सहकाऱ्यांनी अनेक योजना आणून आणि रात्रंदिवस काम करून या राज्यामध्ये महायुतीचं जे सरकार आणलं त्याची फळं आपण सगळे चाखतोय. त्याच्याबद्दल आपण सगळ्यांनी शिंदे साहेबांचे आभार मानले पाहिजे आणि कौतुक केलं पाहिजे. नाहीतर परिस्थिती वाईट होती, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, चुकीचे नॅरेटिव्ह पसरवले जात होते आणि तो फटका लोकसभेमध्ये बसला होता. परंतु पूर्ण परिस्थिती शिंदे साहेबांनी त्यांच्या कामाच्या पद्धतीनं 20-20 तास काम करून आणि प्रत्येकाला न्याय देऊन दिला. मग लाडकी योजना असेल, शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये विमा देण्याचं काम असेल, सिनियर सिटीजनचं महामंडळ करण्याचं काम असेल किंवा तुमच्या रिक्षावाल्या चालकांसाठी महामंडळ करण्याचं काम असेल, हजारो निर्णय, महिलांसाठीचे अनेक निर्णय असतील, त्या सगळ्यांचा परिपाक, त्या सगळ्यांचा परिणाम हा या राज्यामध्ये युतीची सत्ता येण्यामध्ये झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आपले नेते शिंदे साहेबांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये देखील ShivSena त्यांच्या या कार्यपद्धतीमुळं आणखीन मजबूत होत जाईल याच्याबद्दल आपल्या कुणाच्या मनामध्ये शंका नाही आहे. आता बरेच वक्ते असल्यामुळे मी फार आपला वेळ घेणार नाही, परंतु साहेबांची अपेक्षा आपल्याकडून एवढीच आहे, साहेब जेव्हा 20-20 तास काम करतात तेव्हा जी जी मंडळी शिवसेनेमध्ये आहेत वेगवेगळ्या पदावर किंवा ज्यांना ज्यांना पदं दिली जाणार आहेत त्यांच्याकडून साहेबांची माफक अपेक्षा एवढीच आहे की आपण संघटना वाढवली पाहिजे आणि आपण कॉमन माणसाची कामं केली पाहिजेत. ती कामं केली तरच संघटनेच्या प्रती लोकांच्या मनामध्ये सहानुभूतीची भावना निर्माण होईल किंवा एक प्रकाराची पॉझिटिव्हिटी लोकांमध्ये होईल. फक्त आपण बिल्ले घेऊन आणि पदं घेऊन मिरवायला लागलो तर ते लोकांना आवडत नाही. ज्या सहजतेने शिंदे साहेब इतक्या मोठ्या पदावर असून काम करतात त्याच पद्धतीनं अतिशय आपुलकीने जर आपण लोकांमध्ये गेलो, सदस्य नोंदणी केली, शाखा उघडल्या तर या शहरामध्ये ShivSena नंबर 1ला असेल याच्याबद्दल आपल्या कुणाच्या मनामध्ये शंका असायचं काही कारण नाही आहे.
दोन चार विषय या शहरामधले आहेत, मी सरांना आता थोडंसं ब्रीफ केलेलं आहे. तेवढ्याच अडचणी सर या शहरामध्ये आमच्या आहेत, दुसऱ्या कुठल्याही अडचणी नाहीत. आपण सुदैवानं अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आपल्याकडे आहे आणि आमची 90% कामं सर एकतर महापालिकेकडे असतात किंवा सिडकोकडे असतात. त्यांना सूचना देऊन ही कामं जर लवकर झाली तर या शहरामध्ये शिवसेनेची ताकद अतिशय वेगानं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने वाढेल. सुदैवानं आपण त्याच्यापैकी सर काही निर्णय घेतलेले आहेत, धाडसी निर्णय आपण घेतलेले आहेत. आहे तिथे लोकांची घरं रेग्युलराईज करण्याचा निर्णय आपण घेतला, सिडकोच्या जमिनी फ्री होल्ड करण्याचा आपण निर्णय घेतला. त्याच्यामध्ये ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या आपण आपल्या नेहमीच्या पद्धतीने झटमगणी पटशादी या कामाच्या पद्धतीने जर त्या विषय जर आपण सोडवले तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे त्याचा उपयोग होईल. खासदार साहेब सुदैवानं या ठिकाणी आता पूर्ण लक्ष घालतायत. खासदार साहेबांनी कामाचा धडाका लावलेला आहे. सिडकोमध्ये आम्ही परवाच जाऊन किशोरने विषय मांडला होता की हे जे NOC देत नाही डिलॅपिडेटेड बिल्डिंगला ती देण्यात यावी आणि तोही निर्णय झाला. म्हणजे सातत्याने लोक ज्याच्यामध्ये 2-2, 3-3 लाख लोक ज्या अफेक्टेड आहेत असे विषय हातामध्ये आम्ही घेतलेले आहेत आणि निश्चितपणानं येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या मदतीनं त्यांच्या सहकार्याने सगळे विषय सोडवण्याची आमची भूमिका आहे. सगळी मंडळी पदाधिकारी मंडळी याच्यामध्ये कार्यरत आहेत. आपण फक्त पक्ष संघटना मजबूत कशी होईल आणि समाजामधल्या विशेषतः अडचणीत जे लोक आहेत, गरीब लोक आहेत, गरजू लोक आहेत त्यांना मदत करण्याचं काम करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. किशोर, तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं संबंध या मेळाव्याचं आयोजन केलं, त्याच्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. कुणाची काही गैरसोय झाली असतील, बाहेर बरीच मंडळी आहेत, तर त्याच्याबद्दल क्षमा मागतो. सर, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, आपलं मार्गदर्शन ऐकण्यासाठी सगळी मंडळी या ठिकाणी उत्सुक आहेत. आपले मनापासून स्वागत करतो. सोनवणे साहेब, आपणही आलात, आपलंही स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हा कार्यक्रम काल नरेश म्हस्के साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे. आपल्याला शिंदे साहेबांना दाखवून द्यायचं आहे का आज Navi Mumbai ची एवढी जनता, एवढे नगरसेवक, आज सर्व आपण लोक शिंदे साहेबांच्या प्रेमापोटी, त्यांची काम करायची तळमळ, या सर्व गोष्टींसाठी आज जे 14-15 नगरसेवक साहेबांसाठी काम करायला प्रवेश करणार आहेत, त्यांच्या सर्वांच्या जी काही नागरिकांची असलेली तळमळ, त्यांना अभिप्रेत असलेलं त्यांच्या वडातलं काम, शिंदे साहेबांची साथ, नाटासाहेबांचा अनुभव, या सर्वांना आज खूप त्यांना जनतेची कामं करायची आहेत, म्हणून आज ही सर्व लोक आपल्याकडे आलेली आहेत. मी शिंदे साहेबांना सांगू इच्छितो, आज प्युअर ShivSena नगरसेवक 50 क्रॉस झालेले आहेत नवी मुंबईमध्ये. अजून बरेचसे नगरसेवक यायचे होते, पण शिंदे साहेब गावी असल्यामुळे त्यांची शिंदे साहेबांवर भेट झाली नाही. साहेब, अर्धे लोक तिकडनं परत आले तुमच्याकडे येऊन. आज त्या सर्वांना प्रवेश करायचा, पण तिची एकच अट असते, आम्हाला पहिले एकदा शिंदे साहेबांना भेटायचं आहे. तर मला वाटतं आम्ही अक्षय तृतीयाला परत प्रवेशाचा कार्यक्रम तुमच्या इथे ठाण्यात कुठेतरी ठेवू, कारण ती लोकं पण वाट बघत होती तुमची. आणि शिंदे साहेब, तुमच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार आहोत. युती झाली, तुमची इच्छा असेल तर युतीमध्ये करू, नाहीतर एकटी ShivSena पण आम्ही एकटे लढायला तयार आहोत. आम्हाला हिंदू हृदय सम्राट BALASAHEBTHACKERAY यांचं स्वप्न होतं नवी मुंबई पालिकेवर भगवा फडकला पाहिजे. आनंद दिघे साहेबांचं स्वप्न होतं आणि शिंदे साहेब आज ते पूर्ण करताना दिसतात आहेत. साहेब, आज ही
Awaaz Todayसाठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया, रिपोर्ट, Navi Mumbai.